जय श्रीराम.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं।
रयत शिक्षण संस्थेचे धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय सातारा, घटक महाविद्यालय कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा. आज महाविद्यालयामध्ये वारीचं आयोजन करण्यात आलं. या आयोजनामध्ये आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor D D Mahanwar sir, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विजय कुंभार सर, सर्व विभाग प्रमुख आणि स्टाफ विद्यार्थ्यांसहित अतिशय मोठ्या प्रमाणावर सामील झाला. विद्यार्थ्यांनी यावेळेस वारीमध्ये चालणाऱ्या विविध ॲक्टिव्हिटी आणि त्याचं प्रतिबिंब त्या ठिकाणी या, त्यांनी दाखवलं. त्याचबरोबर वारीचा जो उद्देश आहे तो उद्देश या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक युनिटी किंवा टीमवर्क अशा पद्धतीची भावना निर्माण झाली. कोणत्याही जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण एका भगवंताच्या चरणी लीन झालं पाहिजे अशा पद्धतीची भावना या वारीच्या निमित्तानं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दाखवून दिलेली आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करतो आणि या निमित्तानं ध्रुव पटवर्धननं त्या ठिकाणी एका प्रवचनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत अतिशय चांगला एकतेचा आणि या देशाच्या निर्मितीचा एक चांगला प्रयत्न आपण केला पाहिजे अशा पद्धतीचा संदेश दिला, त्याचंही मी विशेष कौतुक करतो.
विद्यालय सातारा या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य प्रोफेसर गणेश जाधव सर, त्याचबरोबर वाणिज्य व व्यवस्थापन विभागाचे अधिष्ठाता प्रोफेसर महानवर सर, आमचे ग्रंथालयाचे प्रमुख ग्रंथपाल आदरणीय माने सर, आज या महाविद्यालयामध्ये वारीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपणा सर्वांना कल्पना आहे की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत इंडियन नॉलेज सिस्टम हा एक नवीन अभ्यासाचा विषय सर्वच अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्याचा प्रमुख हेतू असा आहे की भारतीय ज्ञान परंपरा जी आहे ती ज्ञान परंपरा सर्व विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचावी. भारताच्या अनेक वेगवेगळ्या विद्याशाखांच्यामध्ये, अनेक वेगवेगळ्या धर्मग्रंथांच्यामध्ये जे अमूल्य असा ज्ञानाचा ठेवा आहे तो ठेवा विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचं प्रत्यक्ष ॲप्लिकेशन करण्याच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरिता, त्यांना या सर्व ज्ञानशाखाची माहिती देण्याकरिता हे महाविद्यालय सातत्याने प्रयत्न करत आहे.
आपणा सर्वांना कल्पना आहे की सध्या वारी सुरू आहे. विठ्ठल पांडुरंगाच्या दर्शनासाठी सर्व वारकरी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर कर्नाटक असेल, गोवा असेल, लगतच्या राज्यातून देखील वारकरी आज पंढरीकडे वाटचाल करत आहेत. आपण जर त्या ठिकाणी हा वारीचा प्रवास जर आपण पाहिला तर वारीमध्ये लाखो भाविक हे त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. की ही वारी कोणत्या एका जातीची किंवा धर्माची नाही तर सर्व धर्माचे, सर्व पंथाचे लोक या वारीमध्ये अत्यंत उत्साहाने सहभागी होतात आणि त्या ठिकाणी परस्परामधील हेवे दावे संपुष्टात आणून एकरूप होऊन भगवंताच्या चरणी लीन होण्यासाठी ते मार्गक्रमण करत आहेत. या वारीच्या दृष्टिकोनातून आज ह्या कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना देखील त्याची माहिती व्हावी, कारण केवळ व्यावसायिक शिक्षण त्यांना न देता हे जे काही वेगवेगळे संस्कार आहेत हे संस्कार विद्यार्थ्यांच्यावरती करण्यासाठी या गोष्टीचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय प्राचार्य महोदयांनी केलेलं होतं. आम्ही देखील त्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो की जेणेकरून हा संस्कार सर्वांच्यावरती त्या ठिकाणी व्हावा, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि जी काही भारतातील ज्ञान परंपरा आहे की त्याची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी हे आयोजन करण्यात आलेलं होतं. आयोजकांना मी मनपूर्वक त्या ठिकाणी धन्यवाद.
सातारा या कॉलेजमध्ये आज वारीचं आयोजन केलं होतं. तर अ, कॉलेजचे सर्वच विद्यार्थी सुंदर अशी वेशभूषा करून आलेले आहेत. इवन सर्व शिक्षकवृंद सुद्धा आज खूपच सुंदर दिसत आहेत आणि असं आयोजन वारंवार या श- कॉलेजमध्ये होत राहतं आणि पुढेही होत राहील अशी नक्कीच आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्हाला ही संधी दिल्याबद्दल कॉलेजचं, कॉलेजचे प्राचार्य आणि सर्व शिक्षकांचं खूप खूप आभार. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा, त्याच्या अंतर्गत धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय घटक महाविद्यालय. आज महाविद्यालयामध्ये आम्ही वारीचे आयोजन केलेले आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसनुसार आपण आपल्या अभ्यासक्रमामध्ये I K S म्हणजेच भारतीय ज्ञानप्रणालीचा समावेश केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण भारतीय संस्कृतीचा अभ्यास करतो आणि भारतीय संस्कृतीचा सर्वात मोठा भाग म्हणजे आषाढी एकादशी हे मानले जाते. विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, विद्यार्थ्यांना या वारीचे महत्त्व कळावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपले जे पाश्चात्य संस्कृती आहे त्याचं ज्ञान व्हावे या दृष्टीने आज आम्ही महाविद्यालयीन स्तरावर वारीचे आयोजन केलेले आहे व तुम्ही बघतच असाल, अ, एकूण तीनशे विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तरी सर्व सहभाग्यांचे मी सर्व कॉलेजच्या मार्फत खूप खूप अभिनंदन करते की आपण आपल्या या माध्यमातून समाजापर्यंत आपल्या वारी वारी संप्रदायाचा जो काही अ, इतिहास आहे तो आपण दर्शवत आहोत.
महाविद्यालय व कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे घटक महा महाविद्यालय धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयामध्ये आज वारीचं आयोजन केलं गेलं. I K S हा जो कंपोनंट आहे दोन हजार तेवीस चोवीसपासून आपल्या अभ्यासक्रमामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. I K S म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम, त्यालाच भारतीय ज्ञान प्रणाली असं म्हटलं जातं. गेल्या वर्षापासून आपण त्याच्यामध्ये एक unit Indian arts and culture असं इन्क्लूड केलेलं आहे. तर ह्या वर्षी आपण त्याचे प्रॅक्टिकल्स म्हणून, जेणेकरून प्रत्यक्ष त्या मुलांना त्या गोष्टीचा त्या गोष्टीचा अनुभव मिळावा, त्याचा उपयोग काय किंवा आपल्याकडे होणारे जे उपक्रम आहेत त्याचा नेमकं आपल्याला बेनिफिट काय, लॉंग रनमध्ये आपल्याला त्याचं कसं बेनिफिट होऊ शकतं, आपल्या करिअरमध्ये त्याचा कसं आपण अवलंब करू शकतो, ह्यासाठी म्हणून आज आपण इथे वारीचं आयोजन केलं होतं. वारी म्हणजे वारीचं इम्पॉर्टन्स जर आपण बघितलं, महत्त्व जर बघितलं तर त्याच्यामुळे आपल्याला एकजूटपणा, एकाग्रता, एकता, त्याच्यानंतर भक्ती, श्रद्धा आणि पेशन्स ज्याला म्हणतो आपण सहनशीलता, ह्या सर्व गोष्टी शिकायला मिळतात. आज विद्यार्थ्यांनी ह्या सर्व गोष्टींचा इथं अभ्यास केलेला आहे आणि मी महाविद्यालयाचे ह्या बाब ह्या उपक्रमासाठी धन्यवाद व्यक्त करते.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
गावाला जाऊ राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. अगं गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. अगं गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. वासुदेव माझे पिता आणि देवकी माझी माता. अगं वासुदेव माझे पिता आणि देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा लागली कानाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कानाच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.